LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. आजची खास आणि जबरदस्त बातमी आहे कोल्हापुरातलं असं व्यक्तिमत्व जे राजकारणावर समाजकारणावर बेधडक बोलत असतं, स्पष्ट वक्ते म्हणून त्यांची जाण आहे, असे माजी नगरसेवक विजय साळुंके उर्फ सरदार साळुंके यांची खास व्हायरल व्हिडिओ क्लिप.
काय साहेब, पेपर वाचला का नाही? काय नगरचं शिवसेनेत गेलेत?
होय, काल गेले की ते इथे एकनाथ शिंदेचे शिंदे प्रत्येक लोकशाही आहे.
बरोबर आहे.
कुठेही जाऊ शकतो, कोणाला प्रत्येकाला आपलं अधिकार मत मांडायचं हे आहे बा लोकशाहीमध्ये.
बरोबर आहे.
त्यामुळे काय झाले, पण मी पण काल ती व्हिडिओ क्लिप म्हणलास की नाही, ती झालेली बॉम्बेत कार्यक्रम ती बघितली मी बाय.
हां. बर.
त्यात एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब चांगलेच कार्यकर्ते, चांगलाच नेता आहे. एखादा शब्द दिला तर ते पाळतात. पण माझं एक म्हणणं आहे, त्यांनी जे एक दोन तीन कोल्हापूरसाठी चार हजार दोनशे कोटी निधी दिला म्हणले, मी ऐकले ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
चार हजार दोनशे कोटी निधी दिला म्हणते, आता मग अनेक एवढे प्रॉब्लेम काय आहे?
बरोबर आहे.
आता कोल्हापूर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, तीर्थक्षेत्राचा प्रॉब्लेम आहे, रेड झोनचा प्रॉब्लेम आहे, I T पार्कचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एवढी चार हजार दोनशे कोटी म्हणजे चेष्टा झाली काय?
बरोबर आहे.
हा, मग हा निधी घ्या जातो कुठं, मग कुठे गेले ही?
बरोबर आहे.
तर माझा त्यांची इच्छा आहे की आता भगवं फडकवायचा प्रत्येकाचा प्रयत्न असणार आहे.
बरोबर आहे.
हा, शिवाजी महाराज, शाहू महाराज रयतेचे राजे होते. आता शेतकऱ्यांचा मुलगा मी आहे म्हणतात, मी शेतीला कार्यकर्ता म्हणून मोठा झालो, आम्हाला अभिमान आहे तुमच्याबद्दल.
बरोबर आहे.
आम्ही पण शेतकऱ्याचाच पोरगा आहे. मग शेती नाव नाव नष्ट व्हायला लागली आहे विकासाच्या नावावर.
बरोबर आहे.
हा, त्याकडे पण थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आता तेच म्हटले, मी दोन वेळा कोल्हापूरला आलो, एकदा कोरोनाच्या काळात आणि एकदा महापूरच्या काळात. तो महापूर दरवर्षी यायला लागला, चुकीची बांधकामं चुकीचंच झाल्यात. मग तुम्ही तुमच्या मावळ्याशी सांगायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
आता भगवा जर फडकला, जनतेच्या विकासासाठीच आपण बसतोय ना, जनतेच्या सेवेसाठीच आपण बसतो.
बरोबर आहे.
मग जनतेवर जो अन्याय होतो तो सॉल्व्ह करायला पाहिजे का नको?
बरोबर आहे.
त्यासाठी तुम्हाला अधिकार दिले का नाही, हे माझं मत आहे.
बरोबर.
आता हे पाणी दरवर्षी असं कधी येत नव्हतं, आम्ही लहानाचं मोठं झालो.
बरोबर आहे.
आज किती जमिनी नष्ट व्हायला, किती शेतकऱ्यांचं वाटोळं व्हायला लागले, नाव शेती नष्ट व्हायला लागले.
बरोबर.
हा, मग त्या गोष्टीकडे तुम्ही आणि माझं नियोजन बघतो आणि क्वालिटी काम करा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
माझं म्हणण्याचं काय, माझ्या म्हणण्याचं आता चार हजार दोनशे कोटी म्हणजे चेष्टा झाली काय?
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज तुमचे चांगले आहे, तुम्ही पण कार्यकर्ता म्हणून मोठा झाला, तुमचं काम करण्याची पद्धत पण चांगली आहे, आम्हाला पण आवडते.
बरोबर आहे.
मी काय कुठल्या पक्षाचा नाही आहे, पण चुकीचा आहे. मी एक नागरिक आहे, मी पण एक शेतकरी आहे, मला पण वाटते ना, मी पण शिवभक्त आहे, शाहूभक्त आहे मी.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, आज तिने क- कोणासाठी केले? रयतेसाठी, स्वराज्यासाठीच केलं ना. आज स्वराज्य नष्ट, रयत नष्ट व्हायला लागले यार.
बरोबर.
हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही तुम्हाला सांग? हे वाईट वाटते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही जरा लक्ष घाला. हा, आता एवढं तुम्ही लक्ष घालता, कोल्हापूरची जनता तुम्हाला एवढी आवडते, तर नियोजनबद्दल चांगलं काम व्हावं आणि अनेक प्रश्न पहिले सॉल्व्ह व्हावे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हातवाडीचा पण प्रश्न होता, पण पहिला अधुऱ्या का I T park नाही आहे, कचऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तुम्हाला सांगतो.
ह्याचा रेड झोनचा प्रश्न. आता बघा पूर आल्यावर किती पाणी, किती काय बे बांधकामं बेकायदेशीर कशी पाहिजे तशी झाल्यात. नियोजनबद्ध अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही आहेत.
बरं आहे.
हा, त्यात गोरगरीब मरायला आले, ज्याची ला लाठी घट त्याची सत्ता काय म्हणतात त्यातला प्रकार झाला तो.
बरं आहे.
गरीब शेतकरी भांडा गेल्यावर कायद्याचं काढतात, आपल्या कायद्यात किती पळवाट आहेत.
बरं आहे. बरं. बरं आहे की.
त्यामुळे आमची कृपा ऑल the best तुम्हाला. तुमचा भगवा फडकला, आनंद आहे. मावळ्यास तेवढीच सल्ला द्या आणि आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा आम्हाला अभिमान आहे.
बरं आहे.
आम्ही जरी कुठल्या पक्षात नसतो, खरोखर तुमचे काम करण्याची पद्धत चांगली आहे, पण यात थोडं लक्ष घालून कोल्हापूरचा सुंदर चांगला विकास करावा हीच आमची एक नागरिक म्हणून विजय साळुंके सरदार माजी नगरसेवक विनंती आहे.
बरं.
हां, एवढंच आम्हाला आम्ही सांगण्याचं आहे.
बरं आहे.
का आम्ही तिडकीने बोलतो? आज परिस्थिती वाईट, जग कुठे गेल्याने आम्ही कुठं आहे हेच वाईट वाटतं.
बरं आहे.
आजूबाजूची गावं चांगली, ग आता गडहिंग्लज म्हणा, तुम्हाला बेळगाव म्हणा, तुम्हाला सांगतो कागल म्हणा, चांगली केली झाले हे झालेलं आहे.
बरं आहे. बरं.
आणि मुलांना पण आता नोकऱ्या बिकऱ्यासाठी I T park बिटका आले पाहिजे तिथे, एम I D सीच्या घेतल्या पाहिजेत. माझ्या म्हणण्यात येतो काय महापालिकेची पण उद्भवणं असे काही निर्णय चांगले पण झाले पाहिजेत असं मला वाटते. हातवाढ बरोबर ही पण झालं पाहिजे, एम I D C आल्या पाहिजेत, I T पार्कसाठी आले पाहिजेत आणि नियोजनबद्ध क्वालिटी चांगलं काम व्हावं हेच आमची रिक्वेस्ट आहे. विजय साळुंके सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.